जय श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत दहिवडी या ठिकाणी. मित्रांनो, महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय ग्रामविकास मंत्री आणि सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार भाऊ गोरे यांच्या मार्गदर्शनातून दिनांक सत्तावीस जुलै रोजी दहिवडी मुळीक वस्ती या ठिकाणी सोन्या पन्नास पन्नास केसरी एक आदत एक बैल मैदान संपन्न होणार आहे. मित्रांनो, सबंध बैलगाडी शर्यत क्षेत्राला त्या मैदानाची उत्सुकता असते. ते मैदान आता संपन्न होणार आहे. या मैदानाची तयारी पूर्ण झाली. या मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप कसं आहे, हे मैदान कशा पद्धतीनं पार पडणार आहे, हे सगळं आपण या मुलाखतीच्या माध्यमातून आयोजकांकडनं जाणून घेणार आहोत. चला तर मग मित्रांनो, आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक राहुल भाऊ गोरे, या मैदानाचे प्रमुख आयोजक आहेत. भाऊ नमस्ते.
नमस्कार.
अं, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये, अं, मैदानाचं कशानिमित्त आयोजित करण्यात आलं?
खरं तर आपण हा पाठीमागच्या वर्षापासून हा उपक्रम राबवलेला आहे आणि ज्या बैलानं अखंड महाराष्ट्रानं अखंड भारत गाजवला आणि सर्वांच्या मनावरती एक अधिराज्य केलं असा महाराष्ट्राचा लाडका चतुर्थ हिंदकेसरी बाहुबली आणि बिनजोडचा बेताब बादशाह ज्याची ओळख आहे तो मोठा सोन्या, या सोन्या कुठंतरी पळात थांबला आणि त्यानंतर आपण संकल्पना आली की सर्व आम्ही एकत्र टीम बसलो. ते संकल्पना आली की डोक्यामध्ये की सोन्याच्या नावानं मैदान भरवायचं आणि पाठीमागच्या वर्षी पहिला आपला पर्व होतं आणि दुसरं पर्व आहे. अतिशय चांगली प्रतिसाद शेतकरी बांधवाने आणि बैल मालकांनी त्यावेळेस मैदानामध्ये आम्हाला दिला होता. फक्त अडतीस तासामध्ये नोंद पूर्ण झाली होती मागच्या मैदानामध्ये आपली.
बरं, किती झाली होती मागच्या वर्षी नोंद?
सहाशे पंच्याहत्तर गाड्यांची नोंद झाली होती मागच्या वर्षी. फाट्या कमी असल्यामुळे आपण तेवढीच नोंद थांबवली होती.
बरं
अनेकांचे कॉल आले परंतु त्यांना संधी देता आली नाही.
बरं, ह्या वर्षी किती तारखेला मैदान संपन्न होत आहे
या वर्षी पण सत्तावीस तारखेला मैदान संपन्न होते.
आणि मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली,
मैदानची परवानगी पूर्ण झालेली आहे आणि हे मुळीक वस्ती दहिवडीमध्ये जे फाटे आहे त्या फाटीवरती हे मैदान आयोजित होते.
कुठल्या फाटीवरती संपन्न होणार आहे? हां, परवानगीची प्रोसेस कागदपत्र आम्हाला कधी पाहायला मिळतील?
तुम्हाला मी आज संध्याकाळी तुम्हाला ते व्हॉट्सअप करू शकतो.
बरं, त्यानंतर ना दादा आता सोन्या पन्नास पन्नास केसरी म्हटलं की सबंध महाराष्ट्राचं लक्ष लागणार आहे, मोठ्या प्रमाणावरती गाड्यांची नोंद होणार आहे, सगळा महाराष्ट्र बैलगाडी शर्यत क्षेत्रातला कनेक्टेड असणारा सगळा महाराष्ट्र इथं उतरणार आहे. त्यामुळे कशा तयारी करण्यात आल्या, सगळ्या तयाऱ्या पूर्ण झाल्यात का तुमच्या?
हो, शंभर टक्के. मैदान तर अतिशय चांगलं केलेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे पाठीमागच्या वर्षी पंच्याहत्तर गट या मैदानामध्ये पाहायला मिळाले. एकाही गटामध्ये सामना पाहायला मिळाला नाही, एकही ॲक्सिडेंट झाला नाही, एकाही ड्रायव्हर दुखापत झाली नाही आणि एकही मैदानात वाद झाले नाही.
बर बर
अख्ख्या मैदानामध्ये पंच्याहत्तर गट झाले होते, एकही कुठं तुम्हाला काय बघायला म्हटलं नाही. आणि आदतला पाण्यासारखं रान आहे महत्त्वाचं म्हणजे कुठंही चढ उतार नाही, फाटीला कोणत्या बाजूला एकार नाही. त्यामुळं जसं खालून गाडी सुटणार तसंच वरपर्यंत आहे. पुढं जवळपास दीड हजार फूट रान उभं राहायला आहे, म्हणजे अडकाडकी नाही, गुतागुती नाही, महत्त्वाचं बैलांना त्रास नाही. ज्याच्यामुळं आज हे बैलगाडी क्षेत्र चालू आहे ते बैल आणि ड्रायव्हर त्यांना महत्त्वाच्या या मैदानात त्रास नाही काय.
त्याचनंतर ह्या मैदानाचं सगळ्यांचं चर्चा खूप आहे ह्या मैदानाची की एक आकर्षण असणार आहे, सांगा ते आकर्षण काय?
महत्त्वाचं म्हणजे सोन्या आणि सुलतानचा फेरा पाहायला मिळेल आणि प्रमुख उपस्थिती आमचा ज्यांना आम्ही देव समजतो बैलगाडी क्षेत्रातील बकासूर हा सुद्धा या मैदानावर तुम्हाला प्रमुख आकर्षण म्हणून पाहायला मिळेल आणि पळताना सुद्धा पाहायला मिळेल.
बरं, पळताना सुद्धा पाहायला मिळेल. मित्रांनो, मोठा सोन्या पन्नास पन्नास आणि लेंगरेकरांचा सुलतान, प्रसिद्ध बैलगाडी मालक विनायक शेठ देशमुख लेंगरे यांचा सुलतान ही जोडी आपल्याला पळताना दिसणार आहे. ती भूतन भविष्यात अशी सुंदर जोडी पळाली होती, त्यांच्या नावावरती अनेक मैदानांचे रेकॉर्ड आहेत, ते रेकॉर्ड आजपर्यंत कुणीही मोडू शकलं नाही. ही जोडी आपल्याला पाहायला मिळणार आहे, त्यामुळं या मैदानाला सगळ्यांनी निश्चित उपस्थित राहा. तर दादा, अजून कसं नियोजन असणार आहे? आदतचं मैदान आहे, एकूण बक्षिसं किती आहेत?
एकूण तसे साठ बैल मालक बक्षात पात्र राहणार आहेत. आपले तीस बक्षीस आहेत आणि अखंड महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत हा आपला पहिलाच उपक्रम आहे.
बर,
आणि महत्त्वाचं म्हणजे मी ड्रायव्हरांसाठी सुद्धा एक वेगळं आकर्षण या मैदानामध्ये करून ठेवलेलं आहे.
काय आकर्षण?
जे पहिले तीन ड्रायव्हर आहेत, बक्षीस आपलं पहिले एक लाख रुपये, त्यानंतर साठ हजार आहे, चाळीस हजार आहे, तीस हजार आहे, वीस हजार आहे, दहा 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 असे दहा बक्षीस आहेत.
बर
पहिले दहाला म्हणजे सेमी जो पास करेल एक नंबर त्याला, आणि सेमी दोन नंबरला जी गाडी उतरणार आहे त्याचा क्वार्टर फायनल आपण म्हणतो, त्या क्वार्टर फायनलसाठी पाच हजार बक्षीस आहे, तीन हजार, दोन हजार, दोन हजार असे दहा बक्षीस त्यांना पण आहेत.
बर बर
नंतर सेमी तीन नंबरला जी गाडी उतरेल त्याच्यासुद्धा अंगावरती तुम्हाला फायनलचा आकडा येप आणि क्वार्टर फायनल म्हणजे मेगा फायनल आपण ज्यासाठी घेतलाय, सेमीमधून जी गाडी तीन नंबर उतरणार आहे त्याला सुद्धा सेम बक्षीस आहेत, पाच हजार, तीन हजार, दोन हजार.
बर
प्रत्येक जो बैल मालक आहे, जे साठ बैल मालक आहेत त्यांना साठीच्या साठी मालकांना मोठी आकर्षित ढाल आपण या मैदानात दिलेली आहे. तसेच प्रत्येक गट पासला सगळ्यात उत्तम दर्जाचं एक सन्मान चिन्ह आपण सोन्याच्या नावाचं मागच्या वर्षी पण बघितले.
सन्मान चिन्ह.
आतापर्यंत तो उपक्रम महत्त्वाचा राबवला बऱ्याच ठिकाणी, परंतु सगळ्यात आकर्षित ट्रॉफी सोन्या पन्नास पन्नास केसरीची गट पास झाले की आपण ती ट्रॉफी सुद्धा त्यांना देणार आहे बैल मालकाला.
गट गटपास झालं की. आणि जे मेन फायनल आहे त्यांची बक्षिसाचं स्वरूप काय मेन फायनलचं?
मेन फायनल एक लाख रुपये आणि L E D T V बत्तीस इंचाची जवळपास वीस ते बावीस हजार रुपये किमतीची L E D T V ड्रायव्हरांना आपण एल ई डी टी व्ही ठेवलेली आहे ती.
बरोबर. L E D T V कुणाला असणार आहे तो? बर,
हां, पहिले जे तीन ड्रायव्हर आहेत, पहिले एक नंबरला एक लाख आणि एल ई डी टी व्ही साठ हजार रुपयांनी एल ई डी टी व्ही, चाळीस हजार रुपयांनी एल ई डी टी व्ही, हजार, एकतीस हजार, एकतीस हजार, एकवीस हजार, दहा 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 असे दहा बक्षीस आहेत आपल्याकडं.
हां, एक नंबरला किती बक्षीस आहे? दोन नंबरला, तीन नंबरला, चार नंबरला दहा बक्षीस. कोणाला नाराज नाही करा,
नाराज नाही, कमीत कमी या मैदानात साठ बैल मालक गुलाल पात राहणार.
गुलालाच पात्र.
त्या साठ बैलांवरती नक्की तुम्हाला गुलाल टाकताना पाहायला मिळेल.
बरं, आणि आता एवढं सगळं केलं, प्रवेश फी किती?
प्रवेश फी काय आपण दरवेळेस विचार करतो आणि एक उत्सुकता लागली महाराष्ट्रात की यांच्या मैदानाला प्रवेश फी किती.
बरं
ॲक्च्युली प्रवेश फी सातशेच रुपये ठेवली, त्यापेक्षा कमी करत होतो, परंतु काही मोठ्या जुन्या जाणत्या लोकांना सांगितलं की त्या मैदानात तेवढी तीही राहणार नाही, काय म्हणतात थोडी व्हॅल्यू राहणार नाही. त्यामुळं आपण सातशे रुपये प्रवेश फी ठेवलेली आहे. कसं आहे, सर्वसामान्य माझे शेतकरी बांधव आहेत, त्या शेतकरी बांधवांना या ठिकाणी हे मैदान खेळता येवं म्हणून आज जवळपास एक लाख तीस हजार आसपास माझं बक्षीस असून परंतु आम्ही नेहमीच प्रवेश फी ठेवली. का ठेवली तर सर्वसामान्य शेतकऱ्यांना आणि सर्वसामान्य बैल मालकांना या मैदानात ही संधीचा लाभ घेता यावा यासाठी आपण हे नियोजन या वर्षी या प्रकारे केलेलं आहे.
बघा मित्रांनो, ह्यांची सगळी टीम असेल, त्याचबरोबर प्रसिद्ध बैलगाडी मालक जयेश पाटील सोनारपाडा यांचं काळीज असणारा सोन्या पन्नास पन्नासचं हे मैदान आहे, त्याच्यामुळे त्याच पद्धतीनं हे नियोजन करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर अजून मैदानाला प्रमुख उपस्थिती कोणाकोणाची असणार आहे?
आमचे सन्माननीय मान खटावचे लाडके आमदार आहेत आणि आता ग्रामविकास पंचायत राज मंत्री आहेत जयकुमार गोरेभाऊ हे या ठिकाणी उपस्थित राहतील. तसेच त्यांच्या पत्नी सोनियाताई गोरे ह्या सुद्धा उपस्थित राहणार आहेत. तसेच माळशिरसचे आमदार राम सातपुते साहेब आणि फलटणचे खासदार आपले जे माढ्याचे खासदार आहेत रणजित दादा निंबाळकर हे सुद्धा या मैदानात येणार आहेत. आणि तसेच आमचे मार्गदर्शक महत्त्वाचं विनायक शेठ लेंगरे देशमुख आणि संतोष मामा साळुंके हे सुद्धा या ठिकाणी मैदानात तुम्हाला उपस्थित पाहताना पाहायला मिळतील.
म्हणजे अतिशय सुंदर असं मैदान होणार आहे. मैदानाचं आयोजन नियोजन भरपूर आहे, त्यामुळे पब्लिक कंट्रोल करण्यासाठी कशा पद्धतीचं म्हणजे उपाययोजना करण्यात आली की पब्लिक सगळ्यात आता सर्वात महत्त्वाचं डोकेडोकी ठरतंय मैदानामध्ये निकाल रेषेच्या समोर.
आपण बॅरिकेटिंग करणार आहे, जास्तीत जास्त बॅरिकेटिंग आपण करणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आमच्या टीममधला एकाही टीममधल्या मेंबरचा बैल या मैदानात पळत नाही.
बरं,
आपल्या दावणीवरती आठ बैल आहे ती आठही म्हणजे जयेश पाटील सोनारपाडा, आमच्या अनिकेत भाई आहे ती, बालाशेठ आहेत, सौरभ आहेत. आमच्या टीममधला कोणाचाही या मैदानात बैल पळत नाही.
बरं, म्हणजे कुठलाच बैल तुमचा पाळ.
बैल पळत नाही आणि आपण बैल पळवून पण देत नाही.
बरं, बघा म्हणजे सुंदर आयोजन नियोजन केलंय.
त्यांनी फक्त मैदानामध्ये देखरेख करणे, कुठं काय प्रॉब्लेम होतोय त्याचं निरीक्षण करणे, बैल मालकाला काय अडचण आली की त्या मिनिटाला त्या मालकाचं सांत्वन झालं पाहिजे त्यामुळं आपण आपल्या मैदानात आपला बैल कोणताही पाहताना तुम्हाला दिसणार नाही.
लगेच. बघा मित्रांनो, म्हणजे आयोजक पण असे आहेत की फक्त इथं बैलगाडी मालकांचाच विचार केला गेलेला आहे. आता एवढे सगळे नियोजन केलंय, नोंदीचं कसं काय? मागच्या वर्षी अडतीस तासामध्ये काहीतरी पूर्ण झालं ते मला वाटतं, आम्हीच व्हिडिओ केला होता.
हो, तुम्ही माझं यावर्षी पण बैलगाडी मालकांना हात जोडून विनंती आहे की तुम्ही जास्तीत जास्त आपण नोंद घेताना लिमिटेड नोंद घेतो, त्यामुळं तुम्ही जेवढी यावेळेस पण सातशेच गाड्यांची नोंद घ्यायची आपल्याला, त्यामुळं जास्तीत जास्त जेवढी फास्ट नोंद करतील ऑनलाईन तेवढी नोंद करून घ्या.
ह्या वर्षी कसं काय नियोजन आहे?
आणि आपण आदल्या दिवशी दुपारी आपण लॉट काढणार आहे. आपण मागच्या वर्षी पण दुपारी लॉट काढले होते आदल्या दिवशी.
आणि आता पावसाळे दिवस सुरू आहेत, त्याच्यामुळं इथल्या पावसाळ्याच्या संदर्भातल्या पावसाच्या अपडेट आपल्याकडनं वेळोवेळी दिले जातील का?
हां, शंभर टक्के बैल मालकाचं नुकसान होणार नाही एवढी जबाबदारी आमची आयोजकांची असेल, कारण मी एकटा आयोजक नाही, ही आमची सगळी टीम आणि सोन्या पन्नास पन्नास असतील, बिदाल ग्रामस्थ, मुळीकुस्ती ग्रामस्थ आणि दहिवडी ग्रामस्थ आणि तुपडे ग्रामस्थ, हे सगळे आयोजक आहे. मी एकटा आयोजक नसून आपलं जे संपूर्ण गाव आहे, दोन गाव आहेत आमची, ती गावच आयोजक आहेत.
हां
तुम्हाला आमच्या स्टेजवर कोणाला आमच्यातलं असं कोण दिसणार नाही. विजय साहेब असतील, अनिकेत भैया, बालाशेठ, ती युवराज शेठ असतील, ही चार पाच माणसं फक्त मंडळी आमच्या स्टेजवर तुम्हाला पाहायला मिळतील. परंतु असं तुम्हाला कोणाला वाटणार नाही की हे मैदान हे आयोजक एकटा आहे.
बरं, संपूर्ण सम आसपासची गावं
हा, संपूर्ण महाराष्ट्रात आपलं हे आयोजक आहे. आपण जे मैदान भरवले.
म्हणजे मित्रांनो, मोठ्या सोन्या पन्नास पन्नासचे जे फॅन्स आहेत त्यांचंच हे सगळं मैदान आहे. आपण सगळे आयोजक आहे, त्याच्यामुळे हे मैदान कशा पद्धतीनं एक महाराष्ट्रात आदर्श निर्माण करून देणारं मैदान पार पडेल याकडे सगळ्यांनी आपण लक्ष द्यायचं आहे आणि त्याच पद्धतीनं हे मैदान आपल्याला पार पाडायचं आहे. आपल्या समवेत आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना माण तालुक्याचे तालुका अध्यक्ष अनिकेत भाऊ. नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल भाऊ, तुम्ही आज मैदानाची पाहणी केली, कशा पद्धतीने आयोजकांनी तयारी केली?
आयोजकांनी तयारी एक नंबर केलेली आहे. आदत बैलाला पाहण्यासाठी एक नंबर मैदान आहे. गेल्या वर्षी पण ह्याच फाटीवरती मैदान झालेलं, कुठलाही अपघात नाही, काय नाही. नऊशे फूट पल्ला आहे, खाली पण जागा भरपूर आहे, पुढे पण जागा.
आता आपण वळूयात मैदानाकडं. मैदानाचं रान कसं आहे, माती कशी?
रान मातीचं रान आहे, कुठं खडा वगैरे काय नाही आहे.
हां, एकूण मैदानामध्ये किती फाट्या आहेत?
दहा फाटे आहेत,
फाटीच्या आतातमधलं अंतर किती?
चौदा फूट आहे,
आदतचं मैदान आहे त्याच्यामुळे पल्ला किती ठेवण्यात आला आहे?
नऊशे फूटच ठेवण्यात आलेला आहे.
परफेक्ट टेपनं मोजला आयोजकांनी.
हा परफेक्ट टेपना मोजलेला आहे, काय विषय नाही.
खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट थांबू शकतात?
वीस गट थांबू शकतात, पण दहाच आयोजकांना सांगितले गेलं.
त्याचबरोबर निकाल रेषेच्या समोर बैलांना थांबण्यासाठी किती जागा
सर्वसाधारण एक हजार फूट ते दीड हजार फूट जागा आहे.
आहे? खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टी आहे का?
आहे आहे
त्याचबरोबर तिथे कॅमेरा, निकाल रेषेवरती किती कॅमेरे आहेत?
दोन.
त्यानंतर ना खाली या मैदानाचं झेंडापंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
धनावडे बापू आहेत, सोमा आहे, परत सलीम आहे, जेवढे आहेत ते चार आपण सांगितले त्यामुळे केलं.
मोठा सोन्या पन्नास पन्नासचं मैदान आहे, त्याच्यामुळे साहेब बऱ्याच जणांना आपण निमंत्रित केलेलं आहे.
हां,
समालोचन कोण कोण करणार आहे?
मोरे सर सरकार आहेत, विकास सर आहेत, गणेश तांबे आणि रणजित बनसोडे सर आहेत.
बरं, त्याचबरोबर ज्या दिवशी मैदान संपन्न होणार त्या दिवशी या ठिकाणी ॲम्ब्युलन्स आहे का?
आहे की हो आहे सगळे.
पिण्याच्या पाण्याच्या टँकरची व्यवस्था करण्यात आली का? त्याचबरोबर मैदानाला एकूण किती टक्के बॅरिकेड असेल?
पन्नास टक्के.
या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, दरी असं काय का?
काहीच नाही.
त्याचबरोबर या मैदानाच्या तांत्रिक त्रुटीत, अडीअडचणीत, अडथळेत ते मैदान सुरू होण्याच्या अगोदर सगळे पूर्ण केले जातील.
हो, शंभर टक्के केले जाणार, मी करून घेईन.
त्याचबरोबर या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण कुठल्या चॅनलवरून होणार आहे?
पी थ्रीला
त्यांना इंटरनेटची सुविधा दिली जाईल का?
दिलेली
आपलं खास आकर्षण असणार आहे ते म्हणजे प्रसिद्ध बैलगाडी मालक जयेश पाटील यांचा मोठा सोन्या पन्नास पन्नास, त्यानंतर प्रसिद्ध बैलगाडी मालक विनायक शेठ देशमुख लेंगरे यांचा सुलतान, त्याचबरोबर ज्याला बैलगाडी शर्यत क्षेत्रातला देव म्हणून संबोधलं जातं तो म्हणजे तो म्हणजे एकादश हिंद केसरी बकासूर, तो सुद्धा उपस्थित राहणार आहे. त्यामुळं दहिवडी परिसर असेल, मान असेल, खटाव असेल या भागातून आणि मुंबई भागातून, पुणे भागातून मोठ्या संख्येने आणि सातारा भागातून मोठ्या संख्येने प्रेक्षक या ठिकाणी येणार आहे पाहण्यासाठी. तर कशा पद्धतीने इथं बंदोबस्त वगैरे केला जाईल?
त्याचं सर्व नियोजन झालेलं आहे.
आणि जे आमचे म तालुका कमिटी असो या इथले सर्व ग्रामस्थ आहेत यांच्या वतीनं सगळं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि प्रत्येकाला प्रत्येकाची जबाबदारी दिलेली आहे की कोणी काय करायचं हे ठरलेलं आहे आणि त्याच्यावरती अजून एकदा परत आढावा बैठक होणार आहे आमची.
निकाली पंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
निकाली पंच म्हणून आमचे तालुका कमिटीचे जे सदस्य आहेत ते सर्व आता निकाली पंचाचे काम बघणार आहेत.
त्याचबरोबर आता आपण वळू मैदानाच्या या नियम अटींकडेच. हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य व अखिल भारतीय बैलगाडी संघटना माण तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
हो, पडणार आहे.
या मैदानामध्ये बैलाच्या कुठल्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
जो अवयव पुढे असेल त्याच्यावर दिला जाईल निकाल.
गटाला अथवा सेमीफायनलला विजेत्या गाडीवरील चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर ती गाडी बाद केली जाईल का?
शंभर टक्के बाद केली जाईल.
ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती कालावधी असेल?
पाच गटांचा.
पाच गटांचा. एका वेळेस किती गट खाली जातील?
दहा गट जातील.
दहा गट जाणार आहेत. त्यांना टाईम लिमिट किती असेल
सर्वसाधारण एका गटात एक साठ मिनिट खा खाली जाण्यासाठी दहा मिनिटाचा टाईम असेल.
खाली जाण्यासाठी? दहा गटां दहा मिनिटाचा. त्याचबरोबर दादा, गटाला समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीने सामना?
सामना
त्याचबरोबर सेमी फायनलला समान गाड्या उतरल्या तर
एकतर पहिल्यांदा त्यांचा कॉम्प्रोमाइज करायला येईल, नाही झालं तर चिठ्ठीवरती, पण चिठ्ठीवरती जर आलं तर ते एक आदत आणि एक बैलच पळावा लागेल.
बरं, त्याच पद्धतीचं म्हणजे जे मैदान आहे त्याच पद्धतीने पळावं लागणार बैल तुम्हाला.
त्याच पद्धतीने. हां,
त्यानंतर दादा, लॉबी टचचा निर्णय कसा असणार आहे? आदतचं मैदान आहे.
लॉबी टचचा निर्णय कसा आहे, ज्यावेळेस तास पलटी करेल त्यावेळेसच ते लॉबी तास उतरलं तर त्याला निकाल आहे.
मित्रांनो, ज्या पद्धतीनं अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्याचा लॉबी टचचा निर्णय आहे त्याच्यामध्ये लॉबी टचला निकाल आहे, मात्र लॉबीच्या बाहेर बैलाचा एक पाय अथवा छकडीचं चाक गेलं तर ती गाडी बाद केली जाईल. अशाच पद्धतीने जे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे निर्णय आहेत त्याच पद्धतीने खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टी आहे का?
हो, बरोबर. संघटनेच्या नियमाने आहे की
पट्टीला कशा निर्णय असणार आहे?
जे संघटनेचा अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा नियम आहे त्या नियमावलीनुसार तो खालचा नियम राहील.
त्याचबरोबर फायनलला आणि सेमीफायनलला ड्रोन उपयोगात आणला जाईल का?
हो, आणला जाणार आहे.
त्याचबरोबर डबल बैल पळाला ह्या संदर्भात जर कोणाचं ऑब्जेक्शन असेल तर त्याला किती टाईम लिमिट असेल?
हां, पूर्ण दिवसात कधी आला म्हणजे तर ते बैल बाद केला जाईल.
बरं, आणि ज्या ऑब्जेक्शन येणाऱ्या व्यक्तीला काय हे असणार नियम
असंच त्यांनी ते पुरावा व्हिडिओ वगैरे काहीतरी दाखवली पाहिजे त्यांनी, सिद्ध झाला तर ती गाडी बाद करण्यात येईल.
आणि पुरावा सिद्ध झाला तर? बघा मित्रांनो, त्या पद्धतीनं अशा पद्धतीनं नियोजन करण्यात आले. त्याचबरोबर एखाद्या फायनलवरील फायनलमधील गाडीवरील चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला तर ती गाडी फायनलमध्ये असेल तिला निकाल दिला जाईल का? रोख रक्कम बक्षीस दिली जाईल का?
तिला निकाल दिला जाणार नाही, रक्कम पण नाही दिली जाणार.
आणि रोख रक्कम बघा मित्रांनो, त्या पद्धतीने त्यांनी नियोजन केलेलं आहे. अतिशय सुंदर असं मैदान संपन्न होणार आहे. आणि आदत बैलाच्या संदर्भामध्ये जर कुणाचं ऑब्जेक्शन असेल तर त्यांना कशा पद्धतीची ही असणार आहे?
ते नंबर टेकरला आपण त्यावेळेस सांगणार आहे की तुम्ही नंबर आधी चेक करा आणि मग नंबर टाका. जरी ऑब्जेक्शन कुणाचं आलं तर त्यांनी ते दाखवून द्यावं आणि मग त्याच्यानुसार आपण निकाल पाच गटाच्यात.
हां, तर किती गटाच्या आत ऑब्जेक्शन? पाच गटाच्या आतमध्ये ऑब्जेक्शन घ्यायचे. मित्रांनो, अतिशय सुंदर असं आयोजन नियोजन संपूर्ण या टीमनं केलेलं आहे. महाराष्ट्रातलं एक सुंदर असं एक आदत एक बैल मैदान संपन्न होणार आहे. मोठ्या सोन्याच्या नावानं हे मैदान होतं आहे. त्याचबरोबर ज्या पद्धतीनं मोठ्या सोन्या पन्नास पन्नासनं बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये आपलं स्वतःचं नाव आणि कर्तृत्व केलेलं आहे, त्याच पद्धतीनं हे मैदान होणार आहे. त्यामुळे या मैदानाला उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवा. आपल्या समवेत बालाशेठ जगदाळे उद्योजक आहेत दहिवडी परिसरातील. दादा नमस्ते.
नमस्ते.
दादा, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये? अतिशय सुंदर असं मैदान दिनांक सत्तावीस जुलै रोजी पार पडतंय.
येत्या सत्तावीस जुलैला सोन्या पन्नास पन्नास दुसरं पर्व हे मैदान मानखटावचे लाडके आमदार जलनायक माननीय ग्रामविकास व पंचायत राज मंत्री जयकुमार गोरेभाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली हे मैदान अतिशय उत्साहाने दुसऱ्या पर्वात पदार्पण करतंय आणि चालू होतं म्हणजे होणार आहे. तर त्यासाठी जसं मोठा सोन्या पन्नास पन्नास उपस्थित असणार आहे, बकासूर उपस्थित असणार आहे, तसंच लेंगऱ्याचे विनायक शेठ देशमुख यांचा सुलतान हाही उपस्थित असणार आहे. त्याचबरोबर आमचे मान खटावचे लाडके आमदार नामदार जयकुमार गोरेभाऊ हेही स्वतः या मैदानासाठी उपस्थित असणार आहेत. त्यामुळे हे मैदान अतिशय उत्कृष्ट आणि चांगलं होणार आहे. तर यासाठी सर्व बैलगाडा मालकांनी, येथील शेतकऱ्यांनी उपस्थित राहावं हीच आमचं म्हणणं असेल.
चालतंय, धन्यवाद दादा. आपल्या समवेत या परिसरातील प्रसिद्ध असे उद्योजक विजय भाऊ जाधव आहेत. भाऊ नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये? अतिशय सुंदर असं मैदान संपन्न होणार आहे.
हा, हे आता सत्तावीस जुलैला मैदान आहे. अतिशय उत्कृष्ट दुसऱ्या पर्वात आहे. म्हणजे पहिलं पण गेल्या वर्षी सत्तावीसलाच तारखेला होते, अतिशय उत्कृष्ट झाले होते. हे पण अतिशय उत्कृष्ट नियोजन आम्ही केलेलं आहे. तर ह्या मैदानात सर्वांनी जास्तीत जास्त उपस्थिती दाखवावी एवढंच माझे म्हणणं आहे.
चालतंय, धन्यवाद दादा.
धन्यवाद.